धुळ्यातील महापालिकेच्या शाळेमध्ये असणार सीसीटीव्हीचा वॉच. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्डाने नुकताच सीबीएसई शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवणे बंधनकारक केले असून नुकत्याच घेतलेल्या या निर्णयाची धुळ्यातील महापालिकेच्या शाळा क्रमांक नऊ मध्ये अंमलबजावणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्डाने घेतलेल्या या निर्णयानंतर शाळेत त्वरित सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या ठिकाणी लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याने रेकॉर्डिंग मुख्याध्यापकांच्या दालनात होणार असून यासाठी स्वतंत्र व्यवस्था देखील करण्यात आली आहे. शहरातील आणि जिल्ह्यातील इतर परिषद शाळा तसेच खाजगी शाळांमध्ये देखील सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ बसवण्याची मागणी पालकांमधून होत आहे.
विद्यार्थी हिताच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरे लावणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्याची पूर्तता महापालिकेने अत्यंत तात्काळ करून दिलेली आहे, त्याबद्दल महापालिकेचे आभार मानतो. आणि अ, अजून दोन ते तीन कॅमेऱ्यांची या शाळेला आवश्यकता आहे, तीही त्यांनी पूर्ण करावी अशी या निवेदन या यामार्फत मी आपल्यामार्फत महापालिकेला विनंती करतो.